नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. विधानसभा निवडणूक भयमुक्त वातावरणात पार पडण्यासाठी पिंपरी चिंचवड पोलिसांनी कंबर कसली आहे. सराईत गुन्हेगारांवर जोरदार प्रतिबंधात्मक कारवाया सुरू आहेत. दरम्यान मावळ विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या तळेगाव दाभाडे, तळेगाव एमआयडीसी, शिरगाव परंदवडी व देहूरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एकशे एक गुन्हेगारांना सात दिवसांसाठी तालुक्यातून हद्दपार केले आहे. या कारवाईमुळे मोठी खळबळ उडाली आहे. अनेक उमेदवारांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केल्याने साम, दाम, दंडभेद अशा सर्वच बाबींचा वापर होण्याची शक्यता आहे. या सर्व बाबींचा विचार करून निवडणूक प्रक्रिया शांततेत, सुरळीत आणि भयमुक्त वातावरणात पार पडण्यासाठी पोलिसांनी विशेष खबरदारी घेतली आहे. त्या अनुषंगाने मतदान हद्दीत बंदी केलेल्या गुन्हेगारांना मतदानाच्या दिवशी म्हणजेच वीस नोव्हेंबर रोजी सकाळी सात ते सकाळी दहा वाजेपर्यंत मतदान करता येणार आहे. मतदान करण्यासाठी त्यांना स्थानिक पोलिसांची परवानगी घ्यावी लागणार आहे. निवडणुकीत कोणीही कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचे काम करू नये. जर कोणी नागरिकांना धमकावत असेल तर पोलिसांना तात्काळ माहिती द्या. संबंधितांवर योग्य ती कारवाई केली जाईल. यामध्ये कोणाचीही गय केली जाणार नाही, असे आवाहन विनयकुमार चौबे, पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड यांनी केले आहे. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी मावळ विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या तळेगाव दाभाडे, तळेगाव एमआयडीसी, शिरगाव परंदवडी आणि देहूरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगारांची कुंडली काढण्याचे काम गुंडा विरोधी पथकाकडे सोपविले. गुंडा विरोधी पथकाने चार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शरीराविरुद्ध गुन्हे दाखल असलेल्या एकशे एक गुन्हेगारांची कुंडली काढली. त्यानुसार या गुन्हेगारांना पंधरा ते वीस नोव्हेंबर आणि तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी सहा वाजल्यापासून चोवीस नोव्हेंबर रोजी मध्यरात्री बारा वाजेपर्यंत मावळ तालुक्यातून हद्दपार करण्यात आले आहे. मतदानासाठी येणाऱ्या नागरिकांना धमकावणे तसेच आपल्या दहशतीचा मतदान प्रक्रियेवर प्रभाव पाडणे असे संभाव्य प्रकार टाळण्यासाठी पोलिसांनी ही कारवाई केली आहे. यामध्ये तळेगाव दाभाडे छप्पन्न, तळेगाव एमआयडीसी तीन, देहूरोड तीस, शिरगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बारा गुन्हेगारांचा समावेश आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.